서 아주 크다 आणि लोकशाही कल्याणकर साइडानं ते कुलकर्णी किती लोक आले तुम्ही सावंत कासारची पाचवी आपले लोक इकडे आहेत

जी जी थो थो, तो थो थे। थे। जे बोलत होतो तर त्यांना थोडस ते जरा म्हणजे आपला माणूस अशा परिस्थितीमध्ये फोनवर पण मग ते मला पण रावलं नाही मला पण आपण प्रत्यक्ष केलं पाहिजे असं वाटत सिरियसली सकाळपर्यंत आम्ही एअरपोर्टवर देत होतो

जय हिंद जय महाराष्ट्र

याला पण आहे लहान मुलांना वाईट कळतात ते पण म्हणतात त्या मार्ग ते लोकांना आपण कधी जाणार घरी आपलं विमान कधी येणार राहिलो दिवसाचा सीन होता काश्मीरच्या लोक सांगायचं की त्या लोकांनी काही प्रॉब्लेम नाही त्यांनी आम्हाला एवढी मदत केली म्हणजे

आणि मग तिकडे त्यांना त्यांचं पुनर्वसन केलं मोठं काम केलं ते सरदे मला हे पण म्हणाले की तिथल्या स्थानिक लोकांनी आपल्या या टुरिस्ट लोकांना मदत सुखरूप असल्यासारखं वाटतंय आणि आजूबाजूला सगळे आपली माणसं साहेब स्वतः भेटायला आले तर खूप मोठी गोष्ट आहे आम्ही सकाळपासून एअरपोर्टवरती होतो याच एका मध्ये कि बाबा साहेब आपला महाराष्ट्र आपल्यासाठी येणार किती वेळ हो होते साहेब येतील रेस्क्यू करतील आम्हाला नेतील तिकडे आणि कधी घाई असेल कधी घरी पोहोचते साहेब खूप मोठी गोष्ट आम्हाला दुःख मला खूप दुःख वाटे की ते सगळं झालं ते आणि आपले महाराष्ट्राचे लोक सुद्धा होते पण महाराष्ट्राच्या लोकांसाठी आपल्या महाराष्ट्राचे खरंच साहेब आले त्याचा आम्हाला खूप खूप मोठी गोष्ट आहे लाईक खरं खूप मोठी गोष्ट आहे आणि आता आम्ही सुखरूप घरी पोहोचतो याची आम्हाला पूर्ण गॅरंटी पूर्ण मी व्हिडिओ कॉलवर माझ्या फॅमिलीला सांगितलं की साहेब आहेत सो मी ते सुखरूप आहे मला शिंदे साहेबांना तर खूप खूप धन्यवाद म्हणायचा आहे त्यांनी आम्हाला एवढ्या अडचणीतून बाहेर काढलं आणि त्यांनी अगदी काही विचार न करता एवढ्या तात्काळ परिस्थितीत इथल्या लोकांसाठी ते भेटायला आले आपल्या सर्व महाराष्ट्रीयन लोकांना घेऊन जाण्यासाठी आले त्याच्यासाठी मी आपल्या महाराष्ट्रासाठी पूर्ण देशासाठी आणि शिंदे सरांसाठी खूप खूप धन्यवाद आणि आभारी आहे थँक्यू सो मच